लका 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 लका.
अरे लका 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 लका.
अरे लका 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 लका.
अरे नाटक बघा तुम्ही, नाटक बघा.
नाटक बघा तुम्ही, नाटक बघा.
बिन पैशाचं नाटक बघा.
पैशाचं नाटक बघा.
अरे नाटक बघा तुम्ही, नाटक बघा.
बिन पैसा
बघा तुम्ही, नाटक बघा.
बिन पैशाचं नाटक बघा. खाकी कशी र खाकी कशी,
वर्दी दिसते बघा कशी.
खाकी कशी र खाकी कशी,
वर्दी बघा दिसते कशी.
अरे खाकी कशी र खाकी कशी,
वर्दी बघा दिसते कशी.
रंगदेवता व रसिक मायबाप प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून सादर करीत आहोत पथनाट्य, पथनाट्य, पथनाट्य.
अरे लका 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 लका.
लका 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 लका.
अरे लका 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 लका.
लका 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 लका.
अरे काय अजय, काय चाललंय?
काय नाही बघा लागा, लय टेन्शन मध्ये आज.
कसलं टेन्शन आहे?
काय पैशा पाण्याचं टेन्शन आहे. एक रुपया जवळ नाही आज, लय टेन्शन मध्ये.
पैशा पाण्याचं?
घरातली बी लय वराटते ती.
होय, माझ्याकडे एक आयडिया आहे बघ.
हा, कुठली आयडिया?
अरे मी काल रमी सर्कल मध्ये लाखभर रुपये जिंकले 1000 रुपये मध्ये.
कुठली रमी सर्कल?
हे बघ.
हा, ही काय आहे असं?
हा, ही ऍप आहे रमी.
हा. हा, हिला काही काहीतरी वेगळं दिसतंय.
1000 मध्ये मी 1 लाख रुपये जिंकले काल.
होय?
हा.
खरं सांगतोय का?
हो, खरं सांगतोय अगदी.
हा.
तुझ्याकडे किती रुपये?
तुला आलेले बघू बरं.
हो बघ की 1 लाख रुपये आले.
ए, लगा, लगा, आलेत बरं का, आलेत बरं का.
हा, स्क्रीनशॉट काढून ठेवलाय बघ त्याचा.
हा, हा. हे लगा, माझं काहीतरी बघ लागा, बघ लागा.
हा, बघू तुझा मोबाईल.
हा, धरा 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 धरा, बघा, थांबा, पासवर्ड काढा तेवढा.
हा, पासवर्ड काय तुझा?
1213.
हा, झाला बघ.
हा.
हा, गेम तुझी ओपन केली बघ.
हा, आपण रामभाऊ.
हा.
हा, माझ्याकडे एवढे पैसे नाही लागा.
अरे 500 रुपये तुला 50,000 करून देतो.
500चे 50,000?
हा.
हा, लाव केला का मग बघू.
हा बघ, आता लावलेत 500 रुपये.
हा.
500 लावलेत बघ. अरे रिझल्ट आला, 5,000 लागले बघ.
हा. हा, लागा, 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 लागा.
अरे 5,000 लागले.
सकाळ त्यांना पैसे नव्हते. सकाळ त्यांना पैसे नव्हते, आई ओरडत होती लय. मला भेटले पैसे, भेटलं.
होय.
किती भेटलं? 5,000 ना?
5,000.
विड्रॉ कर, विड्रॉ कर लवकर, चल.
झाले बघ विड्रॉल.
अरे भाऊ, मला सांगायचं होतं.
हा.
अरे माझ्या आईने सकाळी बचत गटातनं पैसे काढले ती.
होय?
20,000 रुपये.
असं?
हे 5,000 लागलेलं आणि ते 20,000, 25,000 लाव.
बर, ठीक आहे.
येतील ना पण?
अरे नक्की येतील, मी आहे की, काळजी कशाला करतोयस?
हा, लाव.
बघ, 25,000 लावलेत बघ आता.
हा.
25चे 30 झाले.
ए, आले आले.
35 झाले.
हा.
45 झाले.
हा, लागलं का नाही सांग.
अरे 50,000 झाले.
हा.
अरे गेले सगळे.
हा, अरे काय लका लका, आईच्या बचत गटात पैसे काढलेले की आई जोड्याने हाणेल मला. या असं धंदे करतोस वय? तुझ्या नादाला लागून मी काही पैसे घालवले, एक तर रुपया खिशात नव्हता माझ्या. लका असं असतं का? बघा मंडळी, या असं ऑनलाईन गेमच्या तुम्ही नादाला लागता सर्वजण आणि पैसे उडवता, असं करू नका. कष्ट करा, कष्ट करा तुम्ही सर्वांनी, तीच आपली खरी संपत्ती आहे.
अरे लका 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 लका.
धन्यवाद.
अरे लका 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 लका.
लका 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 लका.
अरे लका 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 लका.
लका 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 लका.
अगं चल लवकर, आई संध्याकाळी वाट बघते माझी.
हो ग, चाललोयच ना आता.
चल लवकर.
चल चल लवकर, आपली गाडी पण गेली.
अंजली थांब, 2 वर्ष झालं मी तुझ्या मागे लागतोय. माझं प्रेम आहे तुझ्यावर. तुझा निर्णय काय आहे ते सांग.
अरे मी तुला किती वेळा सांगितलंय, सारखं सारखं तेच सांगायचं का? 100 वेळा तुला सांगितलंय की माझ्या मागं मागं येत जाऊ नको, जिथं जाईल तिथं येत.
मला आवडती तू.
अरे आवडते म्हणजे?
तुला सांगितलेलं कळत नाही, सारखं सारखं काय मागं लागतोस?
ठीक आहे, I love you.
तुझी ना जरा जास्तच नाटकं लागलेत, समजलं ना तुला? तुझी ना मी तक्रार करीन ना माझ्या आई वडिलांकडं.
मी घरी येऊन प्रपोज करीन तुला.
अरे तुला काही लाज बीज वाटते का नाही रे? बिनलाज आहेस का काय? मी पण कुठे ह्याच्या नादाला लागत बसले. तू चल.
चल माझ्या बरं, इकडे ये, थांब.
अरे अरे
चल माझ्या बरं, इकडे ये, इकडे ये.
सोड. तर मंडळी, तुम्ही आता बघितलंच असेल, आजकाल आपण टीव्ही किंवा मोबाईलवरती बघत असतो की लहान मुलां मुलींवर लैंगिक अत्याचार होत केला जातो. त्या अन्याय अत्याचाराला प्रतिबंधित करण्यासाठी तसेच हा गुन्हा करणाऱ्याला कठोर शिक्षा होण्यासाठी 4 नोव्हेंबर 2012 रोजी पोक्सो कायदा सुरू करण्यात आला. हा कायदा लैंगिक छळ, लैंगिक अत्याचार तसेच पॉर्नोग्राफी सारख्या गुन्ह्यांपासून वाचवण्यासाठी, बालकांना सुरक्षित करण्यासाठी हा कायदा तयार केलेला आहे. आज जी वेळ माझ्यावर आली तीच वेळ तुमच्यावर येऊ नये यासाठी तुम्ही न घाबरता आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये, आपल्या जवळच्या वाडा पोलीस स्टेशनमध्ये 112 या नंबरवरती संपर्क साधून त्यांना आपली तक्रार त्यांच्याकडे नोंदवू शकता. तसेच 103 या नंबरवरती निर्भया पथक हे सुद्धा तुमच्या मदतीसाठी तत्पर अवेलेबल असतं. त्यामुळं तुम्ही या सर्व गोष्टी लक्षात ठेवा. धन्यवाद.
अरे लका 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 लका.
लका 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 लका.
अरे लका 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 लका.
लका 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 लका.
अरे लका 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 लका.
ए, काय करतो इकडे?
अरे काय नाही, चाललंय, मोबाईल बघतोय.
होय. अरे हे बघ, माझ्या पुण्याच्या मित्रानं काय पाठवलंय.
अरे काय पाठवले रे?
ए, याला व्हिडिओ पाठवलेला दिसतोय.
लका लका लका, व्हिडिओ एक नंबर आहे रे.
आहे ना?
अरे अरे अरे, एकच नंबर. असलं पाठवायचं की मला काहीतरी.
तुला पाठवू?
अरे एक नंबर आहे लका.
अरे लगेच फॉरवर्ड करतो, हे घे. ओपन कर, ओपन कर.
ती बघ की खालचं. आयुष्य गाव.
ए अरे, इतर काहीच नाही. तुला अजून एक बघायचं का?
दाखव की.
हे बघ.
पाठव पाठव पाठव, मी ग्रुपला पाठवतो सगळे.
अरे हे बघ कसं दिसतंय.
ए अरे बीच आहे का ते मागचा?
अभि, यश.
हा, काय झालं?
त्या व्हिडिओची सत्यता जाणून घेतली का तुम्ही काय?
कसलं व्हिडिओ या वय?
हा.
माझ्या मित्राने पाठवलं पुण्याच्या.
अरे पण डायरेक्ट थेट फॉरवर्ड करायची काय गरज आहे?
तू गप, तुला काय माहित तवा?
अरे लक्षात ठेव, अशा तुम्ही शेअरिंग व्हॉट्सअपला, फेसबुकला लाईक करता, कमेंट करता, अशा सगळ्या ऍक्टिव्हिटीवर आपलं वाडा पोलीस स्टेशन सायबर क्राईम विभाग त्याच्यावरती नजर ठेवून आहे. त्याच्यामुळं या व्हिडिओ शेअर किंवा तुम्ही पाठवत असता पुढे फेसबुक लाईक कमेंट इकडे करत असता, त्या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला थोडंसं कंट्रोल केलं पाहिजे, कारण तुम्ही आलेले व्हिडिओ आहे अशी फॉरवर्ड करताय. त्याच्यामुळे काय आहे की इतर होणारे सगळे सायबर क्राईम गुन्हे हे आपल्या फोनवरच होत आहेत आता. त्याच्यामुळे काय करायचं माहितीये ना आता?
चूक झाली आमच्याकडून. आता यातनं पुढे आम्ही शेअर व्हिडिओ काय कुठलं करणार नाही.
इथून पुढे अशा व्हिडिओ अजिबात कोणाला पाठवू नका, निंदा नालस्ती करू नका आणि चारित्र्य हनन करणाऱ्या व्हिडिओला लाईक, मेसेज किंवा कमेंट करू नका, कारण आपणच आपल्यांची काळजी घेऊया आणि स्मार्टफोन सोबत स्मार्ट बनूया मित्रांनो. कारण आजकाल तुम्ही बघताय की सगळे जे गुन्हे होत आहेत ते आता मोबाईल, व्हॉट्सअप, OTP मागताय आणि लगेच आपलं खातं रिकामी होतंय. आणि असा गुन्हा झाला की लगेच तुम्ही पोलीस स्टेशनची दारं ठोठावताय. परंतु गुन्हे करताना लक्षात घ्या, सगळे मोबाईलच्या माध्यमातून गुन्हे व्हायला लागलेत. तर आपण आपल्या घरातल्या सगळ्या लोकांना, वडीलधाऱ्या लोकांना सांगायचं की एखादा OTP असेल किंवा एखाद्या व्हिडिओवरती लाईक, कमेंट, शेअर करण्या अगोदर 10 वेळा विचार करायचा. आणि तसंच या ठिकाणी आम्हाला साहेबांनी संधी दिली, केंद्र साहेबांनी, त्यांचा आम्ही शतशः धन्यवाद मानतो. आणि या ठिकाणी दराडे साहेब असतील, तुम्हालाही मानाचा मुजरा. त्यानंतर आमचे सीओ साहेब या ठिकाणी, पोस्टे साहेब आहेत, त्यांच्या माध्यमातून आम्हाला या ठिकाणी येण्याची संधी मिळाली. तुम्हीही वाडा स्वच्छ ठेवा, सुंदर ठेवा, निर्मल ठेवा, हेच या ठिकाणी सांगतो आणि मनापासून मनापर्यंत धन्यवाद मानतो. धन्यवाद.